नमस्कार मैत्रिणीनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, बऱ्याच महिला ह्या दिवसभर घरी साडी नेसतात, पण डेली यूजसाठी कोणत्या साड्या निवडायला हव्यात, साडींचे फॅब्रिक कसे असायला हवे, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवसभर ज्या घरी साडी नेसतात त्या साडींचे फॅब्रिक हे लाईट वेट, सॉफ्ट आणि फ्रेश कलर्समध्ये असायला हवे. हेवी वर्क असणाऱ्या किंवा स्टोन वर्क असणाऱ्या साड्या या डेली यूजसाठी वापरू नका, कारण ह्या साड्या फेस्टिवल वेअरसाठी छान दिसतात. तसेच बऱ्याच जणी खूप डल पडूपर्यंत किंवा साड्या अगदी जुन्या होईपर्यंत साड्या नेसतात. मग या साडीमध्ये एज खूप दिसायला लागतं आणि साडीमधला लुक हे खराब दिसतो. डेली यूजसाठी कॉटन, मुलमुल कॉटन, खादी कॉटन तसेच सिफॉन, कोटा सिल्क या फॅब्रिकच्या साड्या निवडू शकता. या साड्या लाईट वेट व सॉफ्ट फॅब्रिकच्या असल्यामुळे अंगाबरोबर बसतात आणि स्टायलिश व सुपर कम्फर्टेबल लुक मिळतो. जरी दिवसभर घरी तुम्ही ॲक्टिव्ह असाल तरी दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटते. डेली यूजसाठी कॉटन साड्या ही सर्वात बेस्ट असतात. ह्या साडीमध्ये सिम्पल, सोबर व सोफिस्टिकेटेड लुक मिळतो. तसेच सिफॉन किंवा जॉर्जेटच्या प्रिंटेड साड्या निवडू शकता. फ्लोरल प्रिंट, लेहरिया प्रिंट किंवा प्लेन साड्यांनी त्यावरती कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज घालू शकता. प्लेन साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज हे खूपच छान दिसतात. तसेच फ्लोरल प्रिंट किंवा लेहरिया प्रिंट ह्या साड्या डेली यूजसाठी अगदी बेस्ट असतात. डेली यूजसाठी ज्या आपण साड्या नेसतो त्या साड्यांच्या निर्या व पदर प्लेट्स ह्यासुद्धा परफेक्ट सेट असायला हव्यात, म्हणजे साडीमध्ये स्लिम, सुंदर आणि स्टायलिश दिसाल. डेली यूजसाठी अनेक महिला ह्या खूप सिंपल साड्या नेसतात, त्यामुळे साडीमध्ये एज खूप दिसतं. त्यामुळे डेली यूजच्या साड्या ह्या फ्रेश, सॉफ्ट व लाईट वेट असायला हव्यात, जेणेकरून साडीमध्ये स्टायलिश, स्मार्ट आणि यंग दिसाल. डेली यूजसाठी अशा कलरच्या साड्या ह्या खूपच सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.